आज वीस ऑगस्ट महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष, बुद्धिवादी, विज्ञानवादी, विवेकवादी, समाजसुधारक व सामाजिक कार्यकर्ते dr.narendra dabholkar यांना स्मृतिदिनी त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. या व्हिडिओत आपण सामान्यांना माहीत नसलेले दाभोळकर आणि त्यांचे काही क्रांतिकारी निवडक विचार बघणार आहोत. मला खात्री आहे जो कोणी हा व्हिडिओ पूर्ण बघेल तो व्यक्ती दाभोळकरांना समजून घेण्यासाठी त्यांचं साहित्य आणि जीवन प्रवास नक्कीच जाणून घेईल. खरं तर एकोणीसशे सत्तर साली M B B S doctor होणं ही काही साधी आणि सोपी गोष्ट नव्हती. त्यांनी ठरवलं असतं तर वैद्यकीय व्यवसाय करून स्वतःच्या आयुष्यात गाडी, बंगला, पैसा असं वैभव संपन्न आयुष्य ते जगू शकले असते. पण माणसाचा डॉक्टर झालेल्या या व्यक्तीला बारा वर्षे वैद्यकीय सेवा केल्यानंतर समाजाचा डॉक्टर होणं जास्त उचित आणि गरजेचं वाटलं. सुरुवातीला पार्ट टाइम अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करणारे दाभोळकर यांना अंधश्रद्धा निर्मूलन हा काही पार्ट टाइम काम, काम करून मिटणारा प्रश्न नाही असं समजलं आणि म्हणून त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या संस्थेची स्थापना केली आणि पूर्ण वेळ आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलं आयुष्य अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यासाठी वाहून घेतलं. आपल्या कित्येक जणांना माहीत नाही, परंतु सुरुवातीच्या काळात डॉक्टर दाभोळकर एक उत्तम कबड्डीपटू होते. त्यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धा गाजवल्या. कबड्डीतल्या कामगिरीसाठी डॉक्टर दाभोळकरांना महाराष्ट्र सरकारनं शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार या सर्वोच्च पुरस्कारानं एकदा नाही तर दोन वेळा गौरवलंय. लढण्याची प्रेरणा मला कबड्डीतूनच मिळाल्याचं डॉक्टर दाभोळकर सांगत असत. एक गोष्ट नमूद करायला हवी ती म्हणजे कबड्डीवरचं मराठीतलं पहिलं पुस्तक देखील डॉक्टर दाभोळकर यांनीच लिहिलंय. त्या काळी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत असताना डॉक्टर दाभोळकरांना महाराष्ट्रातल्या त्यावेळीच्या लोकप्रिय कलाकारांचा खूप मोठा पाठिंबा आणि सहकार्य लाभलं. त्यामध्ये निळू फुले असतील, श्रीराम लागू असतील, मोहन आगाशे तसेच विजय तेंडुलकर या नामवंत कलाकारांनी दाभोळकरांना प्रत्यक्ष सहकार्य केलं आणि त्यांच्यासोबत त्यांनी बऱ्याच मोहिमा सुद्धा यशस्वी केल्या. डॉक्टर दाभोळकर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही लोकांच्या श्रद्धा आणि देव धर्माविरोधी कधीच नव्हती आणि आजही नाही. या संदर्भात डॉक्टर दाभोळकर म्हणत असत, प्रत्येक व्यक्तीला श्रद्धा बाळगण्याचा, आपल्या विवेक बुद्धीनुसार पूजा अर्चना करण्याचा मूलभूत हक्क आहे. मी किंवा अंधश्रद्धा निर्मूलन समिती तो हक्क नाकारत नाही किंवा कुणाच्या श्रद्धाविषयी किंवा श्रद्धास्थानाची टिंगलटवाळी सुद्धा करत नाही. विवेकाच्या निकषावर श्रद्धा तपासून घ्या असे डॉक्टर दाभोळकर विनयपूर्वक सांगत असत. निकोप चिकित्सेचा त्यांचा आग्रह होता.
दाभोळकर म्हणायचे की आमचा देव आणि धर्माला विरोध नाही, त्याबाबत संघटना तटस्थ आहे, मात्र त्या आधारे होणाऱ्या शोषणाला संघटना विरोध करते. उपासना स्वातंत्र्य हे मूल्य लक्षात घेता ही भूमिका भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेल्या भूमिकेशी आणि संत समाज सुधारकांच्या विचाराशी सुसंगत आहे. समाजाला नास्तिक बनवणे हे समितीचे ध्येय नाही, तर विवेकपूर्ण व्यवहार करणारा समाज निर्माण करणे अशा व्यापक स्वरूपाचे उद्दिष्ट आहे. पुढे दाभोळकर म्हणत म्हणत असत, मी धार्मिक आहे म्हणून देवाच्या प्रीतीनं किंवा देवाच्या भीतीनं मी नैतिक वागतो असं म्हणणारा एखादा माणूस मला या देशामध्ये भेटला तर त्याच्याशी मनापासून हस्तांदोलन करून त्याला मिठी मारायला मी तयार आहे. ते नेहमीच असं म्हणत असत की माणसानं नीतीनं आणि विवेकानं वागावं अशी भूमिका असणाऱ्या चळवळीचं मी काम करतो, पण जे कोणी धर्माच्या नावानं नीतीनं वागत असतील त्यांचा सुद्धा मी आणि समिती पूर्ण आदर करतो. दाभोळकर म्हणायचे, शंका उपस्थित न करता चमत्काराला सत्य मानून शरण जाणं ही मानसिक गुलामगिरीची सुरुवात असते. डॉक्टर दाभोळकरांनी त्यांच्या हयातीत महाराष्ट्र आणि देशात तीन हजार पेक्षाही जास्त व्याख्याने दिली, हजारो लेख आणि कित्येक पुस्तकं लिहिली, ज्यामध्ये अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम, अंधश्रद्धा विनाश आहे, ऐसे कैसे झाले भोंदू, झपाटले ते जाणते पण ठरलं डोळस व्हायचंय, तिमिरातून तेजाकडे, भ्रम आणि निरास अशी अनेक पुस्तकं दाभोळकरांनी लिहिली आणि मला खात्री आहे जो कोणी शहाणा व्यक्ती दाभोळकरांना वाचेल तो दाभोळकरांच्या विचारांनी आणि जीवन प्रेरणेतून अगदी आतून धन्यता व्यक्त करेल आणि दाभोळकरांच्या कायमचा प्रेमात पडेल. इतकी ताकद त्यांच्या कार्यात आणि या एकंदरीत जीवन प्रवासात आहे. आज डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा स्मृतिदिन. आपला समाज या अशा फसवणुकीतून बाहेर पडावा, समाजात विज्ञान दृष्टी यावी, विवेकाचा आवाज बुलंद व्हावा यासाठी दाभोळकरांनी आपलं आयुष्य पणाला लावलं. पण हा प्रश्न आहे की आपण जागे होणार तरी कधी? डॉक्टर दाभोळकर आज जरी हयात नसले तरी ते प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि समविचारी लोकांच्या काळजात कायमच जिवंत आहेत, जिवंत राहतील. शरीर मरता है, विचार नहीं मरता या युक्तीप्रमाणे दाभोळकर हे खऱ्या अर्थानं अमर आहेत.